सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेले सोलापूरचे सुपुत्र मल्लप्पा धनशेट्टी, श्रीकिसन सारडा, जगन्नाथ शिंदे व कुर्बान हुसेन या हुतात्म्यांच्या बलिदान दिनानिमित्त चार हुतात्मा पुतळा सिटी पार्क समोर येथील त्यांच्या पुतळ्यास माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, शहर अध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
आज बारा जानेवारी आमच्या चार हुतात्म्यांना जे बलिदान केलं त्याचा हा अमृत दिवस. त्यामुळे आम्ही सोलापूरकर आठवणी येथे येतो. पूर्वी आम्ही पहाटे पाचच्या दरम्यान, पाच ते सहाच्या दरम्यान इथं यायचे. अंधार असायचा, तुम्ही लोक सुद्धा कोणी नसायचे इथे, तेव्हा आम्ही पूजा करून हे काय जायचे. पण लोकांनी सांगितलं की, बऱ्याच लोकांनी सांगितलं की तुम्ही दहाच्या नंतर आलेलं जास्त बरं, म्हणजे सगळ्यांना कळेल. आणि त्यामुळं काँग्रेस कमिटीने दहाची वेळ आज दिलेली होती. बारा जानेवारी हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आमच्या आयुष्यामध्ये. हे चार हुतात्मे आम्हाला सगळ्याला सोडून गेले, पण देश स्वतंत्र केला त्यांनी. तर अशा ह्या हृदय आठवणीने आम्ही इथे येतो. ठीक आहे, निवडणुकीच्या पूर्वी जरी दौरे केले तरी लोकांच्या मनामध्ये जे काय असेल ते ते निवडणुकीमध्ये दाखवतात, त्यामुळं घाबरण्याचं कारण नाही. नाही, हे असं आहे, राम मंदिर हा त्यांचा अजेंडा आहे, बी जे पीचा अजेंडा आहे, हिंदू महासभेचा अजेंडा आहे, आर एस एसचा अजे अजेंडा आहे. हे सुरुवातीपासूनच आहे, त्यात नवीन काय नाही. त्यांनी रामनवमीच्या ऐवजी आता बावीस तारीख अगोदर ओळखली, काय कारण माहिती नाही, पण ठीक आहे, त्यांना ते करावंसं वाटतं. ते सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर काय निकाल होतो ते बघूया. आताच त्यावर स्टेटमेंट करणे काही योग्य स्टेटमेंट करणे योग्य होणार नाही.
बारा जानेवारी आणि आपल्या सोलापुरात एक वेगळा इतिहास घडवणारा हा दिवस. ह्या चारी जणांनी आपल्या देशासाठी बलिदान ह्या ठिकाणी दिलं. चारी जण हे सर्वधर्म समभावचे प्रतीक, वेगवेगळ्या धर्माचे आणि जातीचे, तरी ह्या मातृभूमीसाठी बलिदान देणारे हे चार, ज्याच्यासाठी आपलं गाव, आपलं शहर हे नामवंत आहे. आणि आपल्या सोलापूरला पूर्ण देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या आधी या ठिकाणी स्वातंत्र्य मिळण्याचा कार्य सुरू झालं आणि इथे बलिदान चौक असेल, चार हुतात्म्यांचं स्थान असेल, अनेक असे वेगवेगळे ठिकाण आहेत जिथून जी चळवळ आहे ती गाजली. आज ह्या चार हुतात्म्यांना आम्ही अभिवादन करतो आणि श्रद्धांजली अर्पित करतो आणि हेच प्रतीक आता ह्या देशामध्ये खूप महत्वाचं आहे, कारण का ह्या मातृभूमीनी कधी कोणात भेदभाव केला नाहीये. या मातृभूमीनी या मातृभूमीसाठी अनेकांनी जे बलिदान दिलं त्यांच्या रक्ताचं कधी जात पात आणि जमात नव्हते आणि हे ह्या काळात ह्या देशात आज खूप महत्वाचं आहे. अ, धर्माच्या पलीकडे जाऊन, जातीच्या पलीकडे जाऊन आपण सगळे एकत्रित आहोत आणि ह्या देशाला अखंड ठेवण्यात आपल्या सगळ्यांचा सिंहाचा वाटा राहिला पाहिजे आणि असणार आहे. हे या ठिकाणी आज आपण सगळ्यांनी आठवण झाली पाहिजे आणि आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण ह्या देशासाठी, मातृभूमीसाठी काम करत आहोत. ते करताना आपल्याकडून जर कोणतेही तोडीचं राजकारण झालं किंवा जातपात आणि धर्माच्या नावावर आपण समाजाला जर तोडण्याचा प्रयत्न केला तर तो आपल्या हातून घडणारा सर्वात मोठा पाप. ते अपेक्षित होतं, कारण का हे सगळंच त्यांच्या बाजूनी चालणारं आहे. कितीही चुकीचं असलं तरी हे सरकार ह्याच पद्धतीत चालणार आहे. म्हणून पुढे लोकशाहीचं सर्वात मोठं प्रतीक मतदान, ते पण होऊ देतील का नाही ही मनात शंका.